काय झालं?
फ्रॅक्चर.
आता आता स्कूल. बिचाऱ्या पोरीचा पाय फ्रॅक्चर. पडले काय? कसं पडलीस तू?
मी खो खो खेळताना पडलो.
आणि काय म्हणजे काय काय सीन होता तो?
आणि म्हणजे असा हा पाय होता, म्हणजे हा असा रोड होता ह्यो, आणि असा पडाल तो इथं मुलगी होती, तिला तर काय आउट झालं, आउट केलो आणि आमची टीम जिंकली.
म्हणजे आपल्या पायाला लागले ह्या दुःखापेक्षा आपण जिंकलोय आणि तू आवड केल्यास हे आनंद मोठा आहे.
जिंकले. पार्टी मिळणार आहे त्या टीम करणं आम्हाला.
हा, आणि तो पाय मोडलाय, त्याचं 3000 खर्च झाल्यात आता. हा, सांगा.
आणि असं जाताना ना असंच पाय झाला, असं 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 करून असं खाली पडलो आणि इथनं रक्त झालं ना, आणि मग ते असं मोडला पाय. मग आत्ता आम्ही 2 दिवसा म्हणजे आत्ता नंतर मगाशी पाय माझा हे झालेला काल परवा, आणि आत्ता आम्ही दाखवायला आलो आणि आत्ता फ्रॅक्चर बसला.
आता फ्रॅक्चर. काय करायचं आता? हा, तू जिंकलीस, तुला आता पार्टी मिळणार. बाबा 3000 गेले.
द्या इकडं.
चल, याचा पाय तोडून हे करा.
तोडायचं नाही, तोडते मोबाईल बाळा. तिकडे पाहिजे.
हे कवर करायचं.
स्टूल ठेव. हे दे
दोरा.
रोज घाला तुला पाय जाणार हो. सुटतो म्हणायचं.
इथं लय घासू नका, रक्त आलं.
येऊ दे.
तिने काका ऐकत नाही.
आ, आ.
थांब थांब झाला.
अगं, स्वच्छ करायला पाहिजे की.
झोप की.
झोपून नको.
ए अगं, ए प्लास्टर कसं घालता येते का? झोप.
झोप.
बास.
काय आलं?
बास, गुदगुदी व्हायला.
तुला लागले त्याचं काय दुःख नाही? हा, क्रॅक आहे क्रॅक. तुझा बोन क्रॅक गेलाय, crack.
I am the strong girl.
होय, स्ट्रॉंग गर्ल. बाबाचा किस्सा जळला 3000 न.
काय कमी आहे बाबांना, आहे की नाही?
हा.
बाबांना काय कमी नाही.
वय, कमी नाही.
पाय लांब कर, पाय लांब कर.
सरळ कर पाय.
पाय ढिला सोडायचं काय?
काय म्हणू?
ढिला सोडायचा.
हा.
हा.
अंतराळ ठेवावं लागते काय?
पेशंट पेशंट आमचा पेशंट पेशंट. शाळा.
बुडली.
खालची गाडी आहे.
पाणी आत गेलं तरी सुद्धा काय हे पाय पाणी पूर्ण निचळून जायचं.
हा. पाण्यात गेलं तरी चालतं.
चालतंय. आणि डायरेक्टली आंघोळ करायची, पाणी आत जाऊ दे, काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे आंघोळ करायला लागणार.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे
आंघोळ करायची.
मग करा ना, आंघोळ करा ना.
आंघोळ करायसाठी प्लास्टर घालायला लागतं, कळालं? आणि दुसरी गोष्ट म्हणजे चप्पल एक लावून देतो, ती चप्पल शिवाय चालायचं नाही.
चप्पल नाही करायला लागते.
खाल्लं मेडिकलमध्ये एक स्मॉल साईजचं चप्पल मिळतं.
मग ते काढायचं कसं?
तिने काढतात.
काढायचं प्लास्टर ना.
हा.
काय चप्पल?
प्लॅस्टर.
प्लास्टर आपण बँडेज काढायचं तर काढायचं.
हा. हा.
पुढे जातो.
आता नवीन आलेत काय?
काय नवीन आलं.
ते पहिल्यांदा ते चुन्ना पुट्टी भरायचं ते गेलं.
सगळं गेलं गेलं सगळं. ये रे.
Blue plaster, blue plaster. जरा जरा शिकवत आहे.
हो. बाजूला. कोणतं बाजूला? सगळी बोटं झाली. धर आता. चप्पल एक घेऊया मेडिकलमधून.
Small size.
Small size.
त्यांच्या नावावर घेऊन यायचं मेडिकलमध्ये स्मॉल साईज चप्पल.
मॉल.
प्लास्टर लावायचं चप्पल स्मॉल साईजचं पाहिजे.
थांब.
पेशंट खाली येते म्हणा थोड्या वेळात.
हो,
झालं.
सगळं.
फास्ट झाली की आता.
होय, त्याच्यावरती दोनच सामान करायचं.
ते म्हणजे हेच होते का ते?
हो, ते हे होतं, हे एकदम सॉफ्ट असते प्लास्टर.
अच्छा, ओके.
हे ह्याच्यावरती डायरेक्ट चालायचं नाही, चप्पल घातल्याशिवाय चालायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चप्पल घातल्याशिवाय चालायचं नाही आणि पाणी आत ठेवायचं नाही अजिबात.
त्याच्यामुळं
पाणी पूर्ण निचळायचं, फॅन खाली बसायचं किंवा पाय आंघोळ केल्यानंतर पाणी पूर्ण वाळून घ्यायचं.
आंघोळ झाली की ते वाळवून घ्यायचं.
मॅडम, फाईल काय?
झालं.
फाईल घे रे.
तिथं कडक होते का ते?
कडक झाल्या राऊंडला सगळ्या.
आंघोळ वगैरे झालं की नाही, पाय असं म्हणजे जरा खाली थोडा वेळ सोडायचं, पाणी नितळून दे वगैरे काय, पाणी पूर्ण नितळायचं, मग चप्पल लावून चालायचं. ठीक आहे.
ते चप्पल घातल्याशिवाय चालायचं नाही खरं.
होय, पूर्ण नितळून चाल जरा पूर्ण थोडा वेळ बसायचं, पाणी येऊ दे, मग चप्पल लावून चालायचं.
हां हां.
वाळून दे, वाढत नाही.
झालं.